News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
आळंदी म्हातोबाची या गावातील परिसरामध्ये अफू या अंमली पदार्थाची लागवड करणाऱ्यावर लोणी काळभोर पोलिसांची कारवाई. दिनांक चौदा तीन दोन हजार पंचवीस रोजी दुपारी पंधरा वाजता आळंदी म्हातोबाची येथील जगताप मळा रोडच्या कडेला असलेल्या नितीन टिंबळे यांचे प्लॉटिंगचे मागील बाजूस असलेल्या जमिनीमध्ये अफू या अंमली पदार्थाची विक्री करण्याच्या उद्देशाने पीक लागवड करण्यात आलेली आहे वगैरे मजकुराची गोपनीय खबर लोणी काळभोर पोलिसांना प्राप्त झाली. सदर प्राप्त खबरेनुसार लोणी काळभोर पोलिसांनी दोन पंचांसह घटनास्थळी जाऊन छापा कारवाई केली असता कारवाई दरम्यान आळंदी म्हातोबाची येथील गट नंबर सातशे पंच्याहत्तरमध्ये एकोणचाळीस हजार रुपये किमतीचे व चार किलोग्रॅम वजनाचे सहासष्ट अफूचे झाडे मिळून आली आहेत. सदरची अफूची झाडे दोन पंचांसमक्ष पंचनामा करून ती जप्त करण्यात आलेली आहेत. तसेच त्याबाबत लोणी काळभोर पोलीस ठाणे, पुणे शहर येथे जमीन मालक महिला नामे मंगल दादासो जवळकर, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार अमराई वस्ती, आळंदी म्हातोबाची, तालुका हवेली, जिल्हा पुणे ह्याचे विरुद्ध N D P S act क आठ ब अठरा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून सदर महिला आरोपीस ताब्यात घेण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग श्रीमती अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेंद्र पन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक अनिल जाधव, पोलीस हवालदार क्षीरसागर वनवे, सातपुते, पोलीस अंमलदार कटके, कुदळे, नानापुरे, तेलंगे, महाराष्ट्र पोलीस अंमलदार निकंबे, यादव यांनी केलेली आहे. लोणी काळभोर पोलीस ठाणे हद्दीत अशा प्रकारे अफूची लागवड करणाऱ्या लोकांविरुद्ध यापूर्वी देखील दोन वेळा गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात आलेली आहे. अशा प्रकारचे अवैध धंदे करणाऱ्या इसमावर लोणी काळभोर पोलिसांच्या वतीने कायदेशीर कारवाई करून अवैध धंद्याचे उच्चाटन करण्यात येणार आहे. प्रतिनिधी रोहित उर्फ राजू ताटे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.